लय दिवस झाले, आज फुसके भावाला फोन लावून पाहतो.
उठाइए ना, उठाइए ना, उठाइए ना.
चायला डुसक्याचा फोन, त्याला काय म्हणतो तो?
हॅलो फुसक्या भाऊ.
काय रे डुसक्या?
फुसक्या भाऊ, त्या तिघांनी लय मारलं रे मला.
काय नाही, काळजी घे तू स्वतःची, मी लवकर येणार आहे आपल्या गावाला.
ये फंस गया सीएम.
का रे डुसक्या, एवढा मार खाऊन तुला अक्कल नाही आली का?
तर तुझा फुसक्या भाऊ कुठे लपलाय मला नाही माहित.
तुला नाही माहित? हाणार रे याला.
ए, हाणू नका मला, पाणी प्यायचंय मला.
रडू नको बाळा, तुला पाणी पाजितो, पाणी पाजितो, तुझं डुंगण जोडितो.
ए बाबू, ढुंगण नका जोडू. फुसका भाऊ कधी येणार ते तुम्हाला सांगतो.
कधी येणार आहे तो?
2 महिन्याने येणार फुसका भाऊ.
2 महिन्यानंतर.
मनात खूप येत तुझ्या जवळ यावं.
आणि आर्ची पै फुसक्या भाऊचं पोरग दिसावं.
आणि तू परशेभाऊ तिडून पळून जावं.
आर्चे, एवढे दिवस कुठं होती?
Mummy, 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 mummy.
Arche, 2 महिने एवढं?
अय परश्या, मडक्यात पाणी राहतं थंड, मडक्यात पाणी राहतं थंड. 2 वर्ष आधीच दिलत आर्चीला श्रीखंड.
माझ्याच आर्चीला घेऊन पळाला आणि मला म्हणतो 2 वर्ष आधी दिलं आर्चीला श्रीखंड. जोडू का भुंड?
परश्या, विसरून जा मला.
जा बाळा, आजाद केलं तुला, सुखी राय फुसक्या संग.
प्रेम वरवर लग तुझं आता.